महापुरुषांच्या संयुक्त जयंती उत्सवानिमित्त युवा दक्ष पत्रकार संघातर्फे पोवाडा व भीमगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन. भगवान महावीर जयंतीनिमित्त वर्धमान स्थानकवासी जैन युवक मंडळ आणि भारतीय जैन संघटनेतर्फे रक्तदान शिबिर. भाजपा जैन प्रकोष्ठ dhule महाराष्ट्रतर्फे भगवान महावीर जयंतीनिमित्त राबविण्यात आलं आयुष्मान कार्ड नोंदणी अभियान. भगवान महावीर जन्मकल्याणक महोत्सवानिमित्त गुरुवारी dhule शहरातून काढण्यात आली वरघोडा शोभायात्रा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह कार्यक्रमाअंतर्गत राजेंद्र छात्रालयात संविधानाचं वाचन. आणि dhule जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात राष्ट्रीय भूमापन दिनानिमित्त विशेष मार्गदर्शन शिबिर संपन्न. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवानिमित्त युवा दक्ष पत्रकार संघातर्फे पाचशे चौतीस किलोंचा केक कापण्यासह पोवाडा आणि भीमगीतांच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तेरा एप्रिल रोजी सुप्रसिद्ध प्रबोधनकार रामानंद उगले यांचा पोवाड्याचा कार्यक्रम होणार आहे. तर चौदा एप्रिल रोजी पाचशे चौतीस किलोंचा केक कापून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांची जयंती साजरी केली जाणार आहे. यावेळी युवराज थोरात यांचा भीमगीतांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला आहे. हे दोन्हीही कार्यक्रम दिनांक तेरा व चौदा एप्रिल रोजी सायंकाळी साडेसात वाजता dhule शहरातील जेल रोडवरील जिल्हा कारागृहाच्या प्रवेशद्वाराजवळ होतील. कार्यक्रमाला भीम अनुयायी आणि दलित बहुजन जनतेनं उपस्थित राहून या प्रबोधनपर पर्वणीचा आनंद घ्यावा असं आवाहन युवा दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष गौतम पगारे, संजय अहिरे, दिलीप शिंदे, प्रमोद झालटे, भरत देवरे, प्रदीप शिंदे, बापू बाविस्कर आणि समस्त युवा दक्ष पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
भगवान महावीर जन्मोत्सवाच्या निमित्तानं दिनांक दहा एप्रिल रोजी dhule शहरातील अग्रवाल विश्राम भवन येथे भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. वर्धमान स्थानकवासी जैन युवक मंडळ आणि भारतीय जैन संघटना धुळेतर्फे या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिरात रक्तदात्यांनी स्वेच्छेनं रक्तदान केलं. तरुण तरुणींसह स्त्री पुरुष आणि ज्येष्ठांनी देखील शिबिरात रक्तदान केलं. शिबिराला रक्तदात्यांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद लाभला.
रक्तदात्यांना आयोजकांतर्फे भेटवस्तू आणि प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते बहाल करण्यात आलं. शिबिर यशस्वीतेसाठी वर्धमान स्थानकवासी जैन युवक मंडळ आणि भारतीय जैन संघटनेचे तुषार बाफना, योगेश संघवी, अनिल कांक्रिया, अतुल बाफना, अनिल बाफना, उज्ज्वल दुग्गड, मयूर छाजेड, सचिन छाजेड, कीर्तिकुमार ताथेड, नरेंद्र नाहार, सुयोग खिवसरा, धीरज बाफना, विजय दुग्गड, महावीर बागरेचा यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
आज महावीर जन्म कल्याणक अ, निमित्त dhule येथे अ, वर्धमान स्थानकवासी अ, श्रावक संघ आणि उर्वरित चारी संप्रदायांचा मिळून एकत्र अ, जयंतीचा कार्यक्रम मनवण्यात येत आहे. सदर कार्यक्रमानिमित्त नवयुवक मंडळ तसेच अ, भारतीय जैन संघटना यांच्या वतीने रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेण्यात येत आहे. मागच्या कैक वर्षापासून सदरचा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होतो. या वर्षाचा प्रसि प्रतिसाद पाहता अतिशय आनंद होत आहे का तरुण तरुणी, महिला, वृद्ध सर्वजण अ, रक्तदान देण्यास उत्स्फूर्तने स्वयंस्फूर्ततेने पुढे येत आहेत. मोठ्या प्रमाणावर रक्तदान करण्यात अ, त्यांचा हातभार लागत आहे. एवढा कडक उन्हाळा असताना लोकांचा प्रतिसाद पाहता सर्व म, संघटना त्यांचे धन्यवाद व्यक्त करत आहे. असाच अ, चांगला कार्यक्रम यापुढे घडत राहील वारंवार. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
भाजपा जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र प्रदेशद्वारा संपूर्ण महाराष्ट्रभर भगवान महावीर स्वामी जन्मोत्सव आणि भाजपा जैन प्रकोष्ठ प्रदेश अध्यक्ष संदीप भंडारी यांच्या जन्मदिनानिमित्त दिनांक दहा एप्रिल रोजी आयुष्मान भारत कार्ड विशेष नोंदणी अभियान राबविण्यात आलं. dhule शहरातही भाजपा जैन प्रकोष्ठतर्फे अग्रवाल विश्राम भवन येथे हा उपक्रम राबविण्यात आला. या विशेष अभियानात ज्यांच्याकडे आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड नसेल त्यांना कार्ड बनवून देण्यात आले आणि नोंदणीही करून घेण्यात आली. या अभियानाला नागरिकांचा उत्तम असा प्रतिसाद लाभला. याप्रसंगी भाजपा जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र संयोजक दीपक जैन, जिल्हाध्यक्ष उमेश जैन, सचिव महेंद्र चंडलिया, खजिनदार गणेश बोरा, उपाध्यक्ष दिलीप कुचेरिया, दीपक चतुर्मुथा, जैन प्रकोष्ठ सल्लागार ज्येष्ठ मार्गदर्शक संजय जैन, अतुल बाफना, महावीर बाफना आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
भगवान महावीर स्वामी जन्मकल्याणक महोत्सव व भाजप जैन प्रकोष्ठ प्रदेश अध्यक्ष संदीपदादा भंडारी यांच्या वाढदिवसानिमित्त आज आयुष्यमान कार्ड योजनेचा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. सकाळी नऊ वाजेपासून हा उपक्रम सुरू असून दुपारी दोन वाजेपर्यंत हा उपक्रम सुरू राहणार आहे. त्यानंतर सायंकाळी नवकार गोशाळा येथे गायींसाठी चारा वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या दोघी कार्यक्रमांचे आयोजक भाजप जैन प्रकोष्ठ dhule टीमने याच्यासाठी सर्व मे मेहनत घेतलेली आहे आणि आयुष्यमान कार्डसाठी सकाळी सात सकाळी नऊ वाजेपासून सगळ्या समाज बांधवांचा प्रचंड प्रतिसाद आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरात भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव दोन हजार पंचवीसचं अध्यक्ष दिनेश सुरजमल जैन सूर्या व वरुण जैन यांच्या अध्यक्षतेखाली तीन दिवसीय कार्यक्रम घेण्यात आले. दहा एप्रिल रोजी सकाळी शहरातून भव्य वरघोडा शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. शोभायात्रेत जैन समाज बांधव आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी नवकार मंडळ संघटनेचे अध्यक्ष दिनेश सूर्या, संस्थापक अध्यक्ष सुनील मुथा, ॲडव्होकेट राजेश मुनोत, प्रमोद जैन, कांतीलाल चोरडिया, सुरजमल सूर्या, राजेंद्र बाफना, दिलीप पारख, किशोर शहा, जितू चौटिया, भरत जैन, संतोष पाटणी, विनोद भन्साळी, रवींद्र जैन, हरीश शहा, नानकराम तनेजा, कमलेश गांधी, विजय दुग्गड, विजय कांक्रिया, वर्धमान बेदमुथा, चारुल सुराणा, तुषार बाफना यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागातर्फे गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी dhule जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात राष्ट्रीय भूमापन दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर हे होते, तर भूमी अभिलेख dhule जिल्हा अधीक्षक स्वाती लोंढे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, भूमी अभिलेख शिंदखेडा उपअधीक्षक अरुण ठाकूर, साक्री उपअधीक्षक कुंदन परदेशी यांची प्रमुख उपस्थिती होती. dhule येथील नियोजन सभागृहात विशेष मार्गदर्शन शिबिराला जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख dhule श्रीमती स्वाती लोंढे यांनी मार्गदर्शन केलं. तसेच तज्ज्ञ अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन, प्रात्यक्षिक आणि नागरिकांच्या शंकांचं समाधान करण्यात आलं. शिबिरात नागरिकांना भूमी अभिलेख विभागामार्फत दिल्या जाणाऱ्या ई फेरफार, ई मोजणी व्हर्जन, नकाशाचे डिजिटायझेशन, स्वामित्व योजना, चावडी प्रणाली, रोव्हर तंत्रज्ञानाद्वारे मोजणी अशा विविध आधुनिक सुविधांबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. भूमी अभिलेख विभागाने गेल्या काही वर्षात आपल्या सेवा डिजिटल स्वरूपात उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामुळे प्रक्रिया अधिक सुलभ, पारदर्शक आणि जलद झाली आहे. नागरिकांना भूमी अभिलेख विभागातील आधुनिक तंत्रज्ञान व सेवा यांची माहिती करून दिली. कार्यक्रमात जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था dhule येथील अधिव्याख्याता डॉक्टर शिवाजी ठाकूर यांनी महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराबाबत आपल्या व्याख्यानातून मार्गदर्शन केलं. dhule जिल्हाधिकारी कार्यालयातील राहुल वाघ यांनी महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा ऑनलाईन सेवेबाबतची माहिती आपल्या व्याख्यानातून दिली. उपअधीक्षक भूमी अभिलेख dhule कार्यालयातील छाननी लिपिक भटेश वानखेडे यांनी ई मोजणी व्हर्जन दोन बाबत मार्गदर्शन करून समस्यांचं निराकरण केलं. यावेळी उत्कृष्ट कर्मचाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन उपअधीक्षक भूमी अभिलेख तथा कार्यक्रमाचे आयोजक भूषण गाडघे यांनी केलं. कार्यक्रमाला महसूल व वन विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
त्याचप्रमाणे आपले जमाबंदी आयुक्त जे आहेत माननीय श्री सुहासजी दिवसे सर यांनी आपल्या विभागाचं प्रेझेंटेशन जवळजवळ दीड ते दोन तास प्रेझेंटेशन केलं आणि आपल्या विभागाच्या ज्या नवीन नवीन योजना आहेत आणि जे नवीन नवीन टेक्नॉलॉजी किंवा जे ई व्हर्जन्स आहेत यामध्ये त्यांनी अतिशय चांगलं हे केलं, प्रेझेंटेशन केलं. म्हणजे काम जे आपण चांगलं काम करतो ते त्यांनी दाखवलं आणि माननीय महसूल मंत्री महोदयांनी त्यांच्या याचं कामाचं अतिशय अप्रिशिएट केलं. या सर्व याच्यामध्ये आपला सर्वांचा सहभाग आहे. म्हणजे आपण मगाशी म्हणाला मॅडम मगाशी म्हणाल्याप्रमाणे शंकू आणि साखळीपासून आता आपण रोवरपर्यंत पोहोचलेलो आहे. म्हणजे बरेचसे आपले जे आजी माजी कर्मचारी किंवा अधिकारी असतील तर आपली पिढी तशी आम्ही आम्ही म्हणतो की आमची पिढी भाग्यवान आहे, माझी पिढी, की आम्ही मोठा पण बघितल्या, जातं पण बघितलं आणि आता मोबाईल आणि कॉम्प्युटर पण बघतोय. म्हणजे एका स्थित्यंतरामध्ये एका आपल्या वीस पंचवीस तीस चाळीस वर्षाच्या पन्नास वर्षाच्या याच्यामध्ये असं भाग्य फार कमी लाभतं, कारण काही लोकांनी मोठा बघितलं नसेल इथं किंवा जातही जळताना फार बघितलं नसेल, म्हणजे त्या त्या गोष्टी पण बघितलं. तर तुमच्या विभागातले जे लोक ही स्थित्यंतर आहेत, ही स्थित्यंतर बघणारे लोक आहेत की त्यांनी शंकूने साखळीने पण मोजणी केली, प्लेन टेबलने पण केली आणि आता ई टी एस मशीननी केली, ई टी एस मशीननी, आणि आता आपण रोवरनी करतोय आणि अजून परत सॅटेलाईट आणि ह्या सगळ्या गोष्टींनी करतोय. तर मोजणी विभाग जो आहे हा अतिशय याने कात टाकलेली आहे. म्हणजे पूर्वीचं जे दप्तर आणि सगळं मोजणीची साधनं बघता आणि आताचं एक फक्त रोवर घेऊन आपण जातो आणि आपण करतो, म्हणजे इतका आमूलाग्र बदल झालेला डिपार्टमेंट फार कमी असेल, त्यामध्ये आपलं डिपार्टमेंट आहे आणि त्या त्यामुळे आपली प्रतिभा पण चांगली झालेली आहे. जनमानसामध्ये आपल्या मोजणी विभागाला चांगलं म्हटलं जातं, नाव म्हटलं जातं. आणि आता ही याच्याप्रमाणे लोकशाही याच्यामध्ये लोक अर्ज करतात, तर त्यांना डेट मिळते, तात्काळची संधी आहे, रेग्युलर मोजणीसाठी त्यांना हे आहे, फी भरण्याची प्रोव्हिजन आहे, सगळं सगळं मिळतं. त्यामुळे पूर्वीसारखं अर्ज फे फेऱ्या मारणे, आज आला उद्या आला असं काही होत नाही.
आज दहा एप्रिल रोजी भूमी अभिलेख विभागामार्फत साजरा करण्यात आला. माननीय अप्पर जिल्हाधिकारी श्री बोरकर साहेब यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम करण्यात आला. या निमित्ताने विभागातील गुणवंत कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच प्रमुख व्याख्यात्यांमार्फत लोकसेवा हमी कायद्याचं प्रशिक्षण कर्मचाऱ्यांना देण्यात आलं. तसेच लोकसेवा हमी कायद्याअंतर्गत ज्या ऑनलाईन सेवा देण्यात देण्यात येतात त्याबाबतही प्रशिक्षण देण्यात आलं आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम संपन्न झाला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या dhule येथील राजेंद्र छात्रालय देवपूर dhule येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह कार्यक्रमाअंतर्गत राज्य शासनाच्या श्री शिवछत्रपती पुरस्कार विजेते तसेच महात्मा गांधी व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार विजेते आणि सेवानिवृत्त समाज कल्याण अधिकारी विलास कर्डक यांच्या हस्ते उपस्थित एकशे सव्वीस विद्यार्थ्यांसमोर संविधानाचं वाचन करण्यात आलं.
तसेच याप्रसंगी त्यांनी संविधानाची महती विशद करून विस्तृत माहिती दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त मधुकर शिरसाट यांनी देखील मनोगत व्यक्त केलं. संजय संधाने, समाज कल्याण अधिकारी dhule यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण dhule कार्यालयाचे योगेश चौधरी, सहाय्यक लेखा अधिकारी तसेच संजय चौधरी, वरिष्ठ लिपिक यांच्या मार्गदर्शनाखाली निवृत्ती शिंदे, कल्पेश खैरनार, राजेश काळे, निलेश सौदागर, आदित्य गोयर, दिलीप कुमार, राजेंद्र छात्रालयाचे कर्मचारी संजय माळी आणि गिरासे तसेच मुख्यमंत्री कौशल्य विकास कार्यक्रम अंतर्गत रोजगार सेवक सर्वश्री तेजस तमखाने, मनीष बोरसे, मयूर आढावे यांनी परिश्रम घेतले.
बांधिलकी ठेवून जी माणसं नुसतं नोकरी म्हणून नाही तर समाजाचं जे काही देणं आहे या भावनेतून जी कार्यरत आहे असे उपस्थित असलेले सर्व कर्मचारी बंधू आणि या वसतिगृहात वसतिगृहाचे उपस्थित विद्यार्थी मित्र आणि बंधू बंधू आज बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं हा जो पंधरवाड्याचा कार्यक्रम आहे आणि मला परवा आज वीस वाजता फोन आला संदीप भाऊ संधाने साहेबांचा, यांना आज आता कार्यक्रम तुम्ही येतो म्हणजे काय येऊन जाईल. शेवटी आपलं जीवन समर्पित भावनेनं कामाचं आहे, त्यामुळे त्याला काही आपण करत नाही. आता या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त संविधानाच्या निमित्तानं जी काही शपथ घेण्यात आली, तर त्या संविधानाच्या ज्या उद्देशिका आहे त्याचा एक एक शब्द बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आम्ही भारताचे लोक, स्वातंत्र्य झालं, स्वातंत्र्यामध्ये आता राजा राहणार नाही, स्वातंत्र्य मिळालं. ज्यावेळेस या देशाला स्वातंत्र्य नव्हतं, ज्यावेळेस हा देश ब्रिटिशांच्या ताब्यात होता, ज्यावेळेस या देशामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर या देशाचं संविधान लिहित होते, तर त्यावेळेस या देशातला सातपुड्या पहाडातला राहणारा जो आदिवासी बांधव होता आमचा, तर हा अर्धनग्न अर्धपोटी जंगलात राहायचा, कंदमुळं खायचा. या ठिकाणी जी काही वस्ती होती दलित समाजाची, दलित समाजाची वस्ती गावच्या वेशा बाहेर वेशीच्या बाहेर राहायची. जो बहुजन समाजाचा माणूस होता शेतकरी, तो फक्त शेतीचं काम करायचा, रात्री जेवण करायचा, सकाळी पुन्हा कामाला जायचा. जगाची काही घेणं देणं नव्हतं. स्वातंत्र्यानंतर हिंदुस्थान पाकिस्तान झाला, त्यावेळेस मुसलमान लोक द्विधा मनस्थितीत होते, अल्पसंख्याक, काय करणार आपण व्यक्ती कुठले, अशा मनस्थितीमध्ये असताना बाबासाहेब आंबेडकर या देशाचं जेव्हा संविधान लिहिलं तर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात जसं एक बिल्डिंग आहे, या बिल्डिंगला जे पिलर्स आहेत ते पिलर्स आहेत म्हणून ही बिल्डिंग उभी आहे. तर अशा परिस्थितीमध्ये या संसदीय लोकशाहीचा डोलारा जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून उभा केला तर ती चार तत्व बाबासाहेब आंबेडकरांनी समाविष्ट केली: समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय. आणि स्वातंत्र्यानंतर ही चारही तत्व प्रत्येकाला या देशाचा जो नागरिक आहे या नागरिकाला समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय.
बाबासाहेब आंबेडकरांनी एकतीस जुलै एकोणीसशे सदोतीसला आपल्या राजेंद्र छात्रालयाला भेट दिली आणि सहा ओळी लिहून दिल्या की वसतिगृह अतिशय चांगला आहे, इथं जातीभेद पाळला जात नाही, स्वच्छता आहे, नीटनेटकेपणा आहे आणि याच्यात विद्यार्थ्यांचं भवितव्य घडू शकतं असा माझा विक अंदाज आहे. अशा पद्धतीने त्यांनी सहा ओळी लिहिल्या. त्या सहा ओळीचं फलित, कारण आपली संस्था कुठे जन्माला आली? येरवडा कारागृहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यात पुणे करार झाला. पुणे करार याच्याचसाठी होता की संविधान संविधानाची भविष्यात निर्मिती व्हावी आणि माणसाला माणसाचे अधिकार मिळावे. कारण तुम्ही पहिले सुरुवातीला त्यांचे जे पूर्वज होते आमच्या आधीचे, यांना माणसं नाही गुलाम म्हटलं जायचं. गुलामांना मालक सांगेल तेवढंच काम गुलामाने करायचं असतं. मालकाने सांगितलं बैस तर बसायचं, मालकाने सांगितलं पळ तर पळायचं, अशा पद्धतीचं अवस्था होती. आणि त्यावेळेस तर आज आपण सगळे शिकू शकतो. त्यावेळेस शूद्रांना, दलितांना, मागासवर्गीयांना आणि महिलांना शिक्षण नावाचा प्रकार नव्हता. त्यांना शिक्षण घेता येत नव्हतं. शिक्षणाचे अधिकार फक्त पंडित आणि पुरोहित यांना होते. अशा वाईट अवस्थेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले होते आणि त्यांनी ते सगळं भोगलं. आपल्या संस्थेला जेव्हा भेट दिली तर त्यावेळेस.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.